तर Mumbai तील कुर्ला बेस्ट अपघातातील आरोपी चालक संजय मोरे याला 21 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. कुर्ला कोर्टानं त्याला ही कोठडी सुनावली आहे. संजय मोरेवर सदोष मनुष्यवध, मारपीट असे गुन्हे दाखल करण्यात आले. मोरेची सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे करावी अशी विनंती पोलिसांनी कोर्टाला केलेली होती. मात्र कोर्टानं ती नाकारत आरोपीला कोर्टातच हजर करण्याचे आदेश दिले आणि त्यानंतर झालेल्या सुनावणीत कोर्टानं मोरेला 21 डिसेंबरपर्यंतची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. दरम्यान अपघातातील बेस्ट बसच सदोष असल्याचं आरोपीच्या वकिलांनी म्हटलेलं आहे.
इलेक्ट्रिक बस जी अचानक त्याच्यामध्ये जे घटना घडतात त्याला जो ड्रायव्हर असतो तो जबाबदार नसतो, कारण जी BST प्रशासनाची बस आहे त्या बसमध्ये जी खराबी होती, त्यांचं म्हणणं होतं ती बस चालू होती का बंद होती या संदर्भात बी त्यांना तपास करायचा होता, कारण याच्यामध्ये BST प्रशासनाची मोठ्या प्रमाणात चुकी दिसते आणि BST प्रशासनाने जी बस घेतलेली आहे त्या बसमध्ये ज्या गोष्टी उपलब्ध पाहिजे होत्या त्या उपलब्ध करून दिलेल्या आणि असं त्या ह्या रिमांड ॲप्लिकेशनमध्ये दिसतंय.
Zee 24 Taas.